मंडळी, इथं Agri Power अमृतचा आपण डोस देत आहोत फवारणीमधून. तर 30 मिलीचा डोस आहे त्याचा, घ्या ना ते माप चालते, त्याच्यात टाकलं तर
30 मिली टाका.
या ठिकाणी आपण आता स्प्रेइंग करत आहोत. पिकाची हाईट पाहून घ्या, साधारण टोंगळ्याच्या खाली आहे. इथं एक झाड पाहून घ्या, टोंगळ्याच्या खाली आहे. परत इथं पहा, हे सुद्धा टोंगळ्याच्या खाली, म्हणजे टीचभर साधारण टीच दीड टीच अंतर आहे. आणि या ठिकाणी आपण Agri Power अमृतचा स्प्रे दिलेला आहे. आणि कुठं देत आहोत तर पहा, इथं ओळखणीसाठी इथं निंबाचं झाड दिसत आहे. ठीक आहे, तर अशा जागी आपण आता स्प्रे देत आहोत. आता किती 10 दिवसात काय फरक पडते, आजची तारीख आहे 5 ऑगस्ट 2024, 10 दिवसात काय फरक पडते ते आपण परत पाहायला येऊ. धन्यवाद. तर मंडळी, आज आपण आता 12 दिवसानंतर परत या शेतात आलेलो आहोत. आपण 12 दिवसापूर्वी इथे व्हिडिओ बनवला होता अमृतचा फवारणी करताना. तर ते गोटा पहा तिथं, ते आहे एक सिम्बॉल आणि दुसरं सिम्बॉल म्हणजे हे निंबाचं झाड. ठीक आहे, तर आता हे वाढ किती झालेली आहे तुम्ही पाहून घ्या. ज्यावेळेस आपण फवारणी केली होती तर सगळ्यात लहान जे झाड आहे ते पहा, याच्यापेक्षा लहान ते होती कपाशी. आणि आजची जर तुम्ही कंडिशन पाहिली तर जवळपास इथं हे मांड्या एवढी आहे, हे टोंग्या एवढी आहे, परत इथं टोंग्या एवढी आहे आणि हे टोंग्या एवढी जवळपास 4 बोटांना लहान आहे. परंतु म्हणजे एवढी वाढ इथं झालेली आहे फक्त 10 ते 12 दिवसामध्ये.